TRTI police भरती अर्ज सुरू झालेले आहेत. TRTIच्या वेबसाईटवरती आत्ताच एक नोटिफिकेशन आलेलं आहे. नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे Scholarship Mitra या आपल्या प्लॅटफॉर्मवरती. TRTI BARTI सारथी महाज्योतीच्या विविध स्वायत्त संस्थांच्या माध्यमातून दिली जाणारी स्कॉलरशिप व त्यासंबंधीच्या सर्व अपडेट सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवणारा महाराष्ट्रातील एकमेव आणि विश्वासार्ह प्लॅटफॉर्म Scholarship मित्रावरती आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज तुमच्यासाठी एक खूप मोठी आणि महत्त्वाची गुड न्यूज घेऊन आलोय. TRTI police भरती गेल्या अनेक दिवसापासून मुलं वाट पाहत होते की पोलीस भरतीसाठी अर्ज कधी सुरू होणार आहेत. तर आज नोटिफिकेशन आलेलं आहे, अर्ज सुरू झालेले आहेत. आपण या व्हिडिओमध्ये ते डिटेलमध्ये आपण बघणार आहोत. हे नोटिफिकेशन बघा TRTIच्या वेबसाईटवरती जे आलं आहे ते पोलीस व सैन्य पदांच्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अनिवासी 2025-26 करिता पात्र इच्छुक उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्याबाबत. बघा, त्यांनी सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट इथं मेन्शन केलेली आहे, ती आपण सगळ्यात महत्त्वाचं बघायचे. सदर प्रशिक्षणासाठी हे बघा इथून पुढं, सदर प्रशिक्षणासाठी निवड ही आवश्यकता भासल्यास सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजे CET द्वारे गुणांकन पद्धतीने करण्यात येणार आहे. पात्र व इच्छुक उमेदवारांच्या शारीरिक व शैक्षणिक अर्हतेनुसार व CET मधील प्राप्त गुणानुसार निवड करण्याचे अंतिम अधिकार आयुक्त आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था TRTI Pune यांच्याकडे आहे. म्हणजे यांनी सांगितलेलं आहे, मागच्या वेळेस सारखं, मागच्या वेळेस CET झालीच नव्हती, TRTIच्या मुलांना डायरेक्टली सिलेक्शन होतं. पण यावेळेस त्यांनी सांगितलं आहे की यावेळेस पण तसं असू शकतं, पण अर्ज जर जेवढ्या जागा आहे त्याच्यापेक्षा जर अर्ज जास्त आले तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, CET होऊ शकते बार्टीसारखी. तर सगळ्यात महत्त्वाचं, ज्या विद्यार्थ्यांना सर्वात आधी अपडेट पाहिजे असतात माझ्याकडून, त्या सगळ्यांनी महाराष्ट्र शासनाकडून जे 72,000 रुपये स्कॉलरशिप आणि त्याचं जे पोलीस भरतीचं मोफत प्रशिक्षण आहे त्यासाठी प्रत्येक येणारे अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी गुगल फॉर्म तयार केला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, त्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवर क्लिक करून हा गुगल फॉर्म आधी भरा. सोबतच माझा WhatsApp number पण दिला, या नंबरवरती मला मेसेज करा, तुम्हाला गुगल फॉर्मची लिंक मी पाठवतो. अर्ज कसा करावा, कागदपत्रे कोणते लागतात, कास्ट Validity नसेल तर काय करावे, मोफत प्रशिक्षण कुठे मिळेल, कोणत्या जिल्ह्यात मिळेल, कोणती संस्था निवडावी, दरमहा स्टायपेंड किती असेल, या सर्व गोष्टींची माहिती मी तुम्हाला देणार आहे. फक्त तुमचं एकच काम आहे, एक 10 सेकंदाचा वेळ काढून गुगल फॉर्म नक्की भरा. तुम्ही हे Scholarship मित्राचं यूट्यूब सबस्क्राईब करा, टेलिग्राम जॉईन करा आणि ही पोस्ट, ह्या व्हिडिओची लिंक तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा. आता आपण बघूया पोलीस व सैन्य भरती या प्रशिक्षणासाठी डॉक्युमेंट कोणकोणते लागतात त्यांनी इथे दिलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं तुमच्याकडं एक ईमेल ID असणं गरजेचं आहे, त्यानंतर एक मोबाईल नंबर असणं गरजेचं आहे, तो तुमच्याकडं आत्तापासून तुमचं प्रशिक्षण पूर्ण होईपर्यंत तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. बँकेचं अकाउंट असणं गरजेचं आहे, KYC केलं ज्यावर तुमचा स्टायपेंड येणार आहे. त्यासोबत तुमचा पासपोर्ट साईज फोटो असतो, तो 100 KB मध्ये पाहिजे त्यांना. नंतर स्वाक्षरी तुमची 20 KB मध्ये पाहिजे. आणि इतर डॉक्युमेंट म्हणजे तुम्ही जर बघाल तर उत्पन्नाचा दाखला, उमेदवाराचा जन्म दाखला असेल, 10वीचं प्रमाणपत्र असेल, पासपोर्ट, शाळा सोडल्याचा दाखला, यापैकी कोणताही एक लागेल. त्यानंतर आधार कार्ड, 10वीची गुणपत्रिका, जी मिलिटरी भरतीसाठी मुलं अप्लाय करणार त्यांचा फक्त 10वीचं एलिजिबिलिटी आहे. आणि जी मुलं पोलीस भरतीसाठी आहे त्यांना मिनिमम क्वालिफिकेशन आहे 12वी, जर पदवी झाली असेल तर ते सर्टिफिकेट, नंतर डोमासाईल तुम्हाला कंपल्सरी आहे. त्यासोबतच एक मोठा बदल या ठिकाणी यांनी केलेला आहे, तो म्हणजे इथं बघा तुम्ही, उत्पन्नाचा दाखला जो आहे तो 23-24 आणि 24-25 ह्या दोनच वर्षाचा यावेळेस त्यांनी विचारलेला आहे. त्यासोबत कास्ट सर्टिफिकेट आहे, त्यानंतर कास्ट Validity, अनाथ असल्यास प्रमाणपत्र आणि गॅझेट नावामध्ये बदल असेल तर त्यांनी विचारलेलं आहे. आता शारीरिक पात्रता ती आपण बघूया. ज्या मुलांना पोलीस भरतीसाठी अप्लाय करायचं आहे त्यांच्यासाठी वयोमर्यादा असणार आहे 18 ते 33 वर्ष आणि उंची मुलांसाठी 160 सेंटीमीटर हाईट लागणार आहे, तसेच मुलींसाठी 150 सेंटीमीटर आणि छाती 79 सेंटीमीटर फुगवता पुरुषांसाठी आणि 5 सेंटीमीटर फुगवल्यानंतर. त्यासोबतच सैन्य भरतीसाठी जे वयोमर्यादा असणार ते 17 ते 21 वर्ष, म्हणजे फक्त 21 वर्षापर्यंतच ते भरू शकतील, त्यांचं शिक्षण 10वीपर्यंत चालेल. त्यासोबतच उंची बघा 168 सेंटीमीटर ही मुलांसाठी आहे आणि 157 सेंटीमीटर ही मुलींसाठी आहे. त्यासोबतच मुलांसाठी छाती 77 सेंटीमीटर न फुगवता आणि फुगवून 5 सेंटीमीटर असा त्यांचा क्रायटेरिया आहे. यावरती आपण सेपरेट व्हिडिओ करणारच आहोत आणि जे डॉक्युमेंट त्यांनी दिले आहेत म्हणजे फोटो कसा पाहिजे, साईन कशी पाहिजे, यावरती आपण डिटेल एक व्हिडिओ बनवूया. आणि यावेळेस लक्षात ठेवा, ऑनलाईन पोर्टलमध्ये कृत्रिम म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स AIद्वारे तंत्रज्ञानाचा वापर असल्यामुळे उमेदवारांनी अर्जासोबत अपलोड करण्यात येणाऱ्या प्रमाणपत्रांची खालीलप्रमाणे विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही जे जे डॉक्युमेंट अपलोड कराल ते क्लिअर असले पाहिजेत. Only PDF format is allowed, म्हणजे कोणतेही डॉक्युमेंट अपलोड करताना त्याचं फक्त PDF असले पाहिजे. नंतर डॉक्युमेंट हे त्यांचं म्हणणं स्कॅन केले पाहिजे, मोबाईलचे फोटो चालणार नाहीत. त्यानंतर जो डॉट्स पर इंच आहे तो 300 DPI पाहिजे तुमच्या फोटोंचा आणि PDF directly स्कॅनरमधून आलेली पाहिजे, त्यांनी असं सांगितलेलं आहे. त्यासोबतच उलटे कसेही PDF चालणार नाही, फोटो हे सरळ पाहिजेत, फोटो क्रॉप केलेले नसले पाहिजेत, त्यासोबतच ब्लर नसले पाहिजेत, त्याच्यावरती असणारे सील, स्टॅम्प, सिग्नेचर सगळं क्लिअर दिसणारं पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं तुमचं जे उत्पन्न असेल ते 8 लाखाच्या आत असणं गरजेचं आहे. त्यांनी इथं स्पष्ट सांगितलेलं आहे. उमेदवारांचे आर्थिक वर्ष 2023 किंवा 23-24 किंवा 24-25 यापैकी कोणत्याही एका वर्षाचे कुटुंबातील सर्व स्रोतांमार्फत मिळणारे उत्पन्न 8 लाख यापेक्षा जास्त असू नये. म्हणजे कोणत्या तरी एका वर्षाचं तुमचं कसं आहे 8 लाखापेक्षा उत्पन्न कमी असलं पाहिजे. त्यानंतर व्हॅलिडिटीविषयी अत्यंत महत्त्वाचं यांनी इथे लिहून दिलेलं आहे. ज्या उमेदवाराकडे जमात वैधता प्रमाणपत्र म्हणजे कास्ट Validity नसेल अशा उमेदवारांनी ई ट्रायबल Validity पोर्टलमध्ये जमात वैधता प्रमाणपत्रासाठी अर्ज करतेवेळी शैक्षणिक, सर्व्हिस आणि इलेक्शन अँड ऑदर असे 4 ऑप्शन असतात. त्यापैकी ऑदर हा ऑप्शन विकल्प निवडून संबंधित अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समितीकडे ऑनलाईन अर्ज सादर करण्यात यावा. तर मुलांना तुम्हाला अर्ज करायचा त्यांनी सांगितलेलं आहे, तिथं ऑदर ऑप्शन चूज करून तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्जातील तपशील माहिती चुकीची अथवा अर्धवट ठेवल्यास सादर केल्यास भविष्यात होणाऱ्या कोणत्याही परिणामाकरता उमेदवार स्वतः जबाबदार राहील, म्हणजे कॅन्सलही होऊ शकतो जर तुम्ही चुकीची माहिती दिली तर. त्यासोबतच ही सगळी माहिती तुम्ही लक्षात ठेवा.
आणि फॉर्म भरताना काही अडचण आली तर त्यांनी ऑफिशियल नंबर पण त्यांचे दिलेले आहेत. या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता, 020 26 33 08 54. म्हणजे कार्यालयीन वेळेत तुम्ही करू शकता, 9 पंचे 9:45 ते 6:15पर्यंत. त्यासोबतच त्यांनी एक त्यांचा जीमेल ID पण दिला आहे. तुम्हाला काही अडचण असेल त्या मेलवरती आपण मेल करायचा आहे. त्यासोबत वेबसाईट दिली. अर्ज कसा करावा यासाठी मी एक व्हिडिओ बनवतोय, तो व्हिडिओ आल्यानंतरच तुम्ही अर्ज भरा, चुका होऊ देऊ नका, काळजीपूर्वक अर्ज भरा. मी तुम्हाला एक व्हिडिओची सिरीजच घेऊन येतोय. डॉक्युमेंट कोणते लागतील, शारीरिक पात्रता काय असेल, अर्ज कसा करावा, CET होईल का, अशा खूप साऱ्या व्हिडिओंची सिरीज मी तुमच्यासमोर घेऊन येतोय. तुर्तास थांबतोय. माझी सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही सगळ्यात आधी हा गुगल फॉर्म भरा. दुसरं काही काम करायचं असेल न करा, पण तुम्ही हा गुगल फॉर्म डिस्क्रिप्शनमध्ये असणारा गुगल फॉर्म प्रत्येक विद्यार्थ्यांना भरायचा. या व्हिडिओची लिंक तुमच्या गावातील तुमच्या मित्रांना, तुमच्या सर्वांना ही लिंक पाठवा. त्यासोबतच काही अडचण असेल तर हा माझा नंबर आहे 7722039009, या नंबरवरती मला व्हॉट्सॲपला मेसेज करा, मी तुम्हाला सर्वतोपरी मदत करेन. त्यासोबतच Scholarship Mitra हे आपलं यूट्यूब चॅनल सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तसेच महाराष्ट्रातील गरजू विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपच्या माध्यमातून मदत करणाऱ्या सर्व शासकीय संस्थांचं व महाराष्ट्र शासनाचे मनपूर्वक आभार. आपल्या अतुलनीय योगदानामुळे सामाजिक समतोल साधत नव महाराष्ट्र निश्चित घडेल. धन्यवाद. TRTI, BARTI, सारथी, महाज्योती आणि आर.